पहिल्या भागात आपण ऐकलं, सिरियल किलर नवल सिंगने हार्ट अटॅकचा मुखवटा वापरून बाराहून अधिक लोकांचे जीव घेतले. नगमाच्या कुटुंबालाही त्याने संपवलं होतं. पण प्रत्येक गुन्हेगाराच्या आयुष्यात एक क्षण असा येतो जेव्हा त्याच्या पापाचा घडा भरतो. या भागात आपण एका सुडाच्या ड्रायव्हरला भेटणार आहोत, जिगर गोहिलला, जो आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नवल सिंगच्या अत्यंत जवळ पोहोचला होता. दोन हजार अठरामध्ये जिगर गोहिलच्या भावाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. जिगरला खात्री होती की हा अपघात नसून त्याच्या भावाचा खून झालेला आहे. पोलिसांना या हार्ट अटॅकवर आधारित खुनांचा सांगावा लागेल की नाही हे त्याला काही कळत नव्हतं, म्हणून त्याने स्वतःच या गोष्टींचा तपास सुरू केला. एक दिवस जिगर आपल्या गॅरेजमध्ये एकटाच बसलेला होता आणि तो स्वतःशीच काहीतरी बडबडत होता. माझा भाऊ, त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट काय सांगतो? Heart attack. पण त्याला कोणताही आजार नव्हता आणि मला संशय, माझ्या भावाला या नवल सिंगनेच मारलंय आणि मला हे शोधून काढावंच लागेल. नवल सिंगला टॅक्सीसाठी ड्रायव्हरची गरज होती. सुडाने पेटलेला जिगरसाठी हीच ती संधी होती. त्याने लगेच नोकरीसाठी नवल सिंगला गाठलं. महाराज, मी रात्रीच्या शिफ्टमध्ये टॅक्सी चालवतो. मला पार्ट टाइम काम हवंय. तुमची सिद्धी पाहून मला तुमचा खूप आदर वाटतो. मला जर काम मिळालं तर खूप कृपा होईल. अच्छा, तुझ्या डोळ्यात नोकरीची भूक दिसते. ठीक आहे, दिली तुला नोकरी, पण फक्त एक काम करायचं. तू फक्त तुझं काम करायचं, म्हणजे फक्त गाडी चालवायची. माझ्या कामात अजिबात डोकावायचं नाही. मी देवाशी बोलणारा माणूस आहे, देवाशी बोलणारा माणूस आहे, त्यामुळे माझ्या कामात डोकवायचं नाही. पुढील सहा महिने जिगरने नवलची निष्ठेने सेवा केली. तांत्रिक म्हणून तो लोकांची कशी फसवणूक करतो, कसे पैसे उकळतो ही प्रत्येक माहिती जिगर जमा करत होता. नवलला वाटलं की जिगर त्याचा निष्ठावान शिष्य बनलाय, त्यामुळे तो त्याच्याकडे असलेली प्रत्येक माहिती जिगरसोबत शेअर करत होता. एका रात्री नवल सिंगने जिगरवर इतका विश्वास ठेवला की त्याने आपल्या क्रूर कृत्यांचे गुपित उघड केले. जिगर, तू माझा विश्वासू आहेस. आज रात्री एक मोठा मासा जाळ्यात अडकणार आहे आपल्या. हे एक श्रीमंत व्यापारी, त्याला मी पैसे दुप्पट करण्याचं आमिष दाखवलंय. यावेळी मला तुझ्या मदतीची गरज आहे, कारण या कामात तू माझा साथीदार असणार आहेस.
अ, हो नक्की महाराज, मी पूर्ण तयार आहे. मी नक्की करेन तुमची मदत आणि मला आवडेल हे काम करायला. अच्छा, चांगली गोष्ट आहे. नवल सिंगने आपल्या कारच्या स्टेफनीतून एक लहान काचेची बाटली काढली. ही बघ, ही दारूची बाटली आहे आणि ही छोटी बाटली. यात आहे सोडियम नायट्रेट, अत्यंत विषारी रसायन. तू त्याला ही दारू पाजायची आणि दारूत हे रसायन मिसळायचं. अ, ब- ब- पण महाराज, अ, पण जर आपण पकडलो गेलो तर अ, पोस्टमार्टम म्हणजे काही होऊ शकतं ना? <laughs> ए मूर्खा, हेच तर माझं तंत्र आहे. हे रसायन शरीरात गेल्यावर अगदी नैसर्गिक तीव्र हार्ट अटॅक येतो. <laughs> अरे वेड्या, मी याचा प्रयोग माझ्या पहिल्या बळीवर म्हणजे माझ्या आजीवर केला होता. <laughs> कुणीही कधी माझ्यावर संशय घेतला नाही आणि माझे पहिले तीन बळी माझ्या कुटुंबातीलच होते. <laughs> कारण ते माझ्या संपत्तीच्या आड येत होते. <laughs> हा कबुली जबाब जिगरच्या काळजात बाणासारखा रुतला आणि त्याला खात्री पटली की त्याच्या भावाच्या खुनेमागे हाच तांत्रिक होता. नवल सिंग त्याच व्यापाऱ्याला भेटायला एका मोठ्या हॉटेलमध्ये गेला आणि जिगरनेही तेच केलं जे त्याला करायचं होतं, म्हणजे त्याने त्याच्या भावाच्या मृत्यूचा बदला घ्यायचं ठरवलं. त्याने पोलिसांना मदत करायचं ठरवलं. जिगरने आपला मोबाईल काढला आणि त्यावर काहीतरी एस एम एस टाईप करून तो त्याने पोलिसांना पाठवला. लोकेशन हॉटेलजवळ, नवल सिंग, तांत्रिक, सिरियल किलर, मारेकरी, रसायनाचं नाव सोडियम नायट्रेट, ताबडतोब या, मी ड्रायव्हर जिगर. जिगरच्या चेहऱ्यावर आता कुठलीही भीती नव्हती, तर एक फक्त ठाम विश्वास होता तो नवल सिंग पकडला जाण्याचा. जिगरचा मेसेज वाचून पोलीस निरीक्षक कुलकर्णी आणि टीम हॉटेलमध्ये घुसतात. पोलीस निरीक्षक कुलकर्णी नवल सिंगच्या मुसक्या आवळत, नवल सिंग, तुझी अटक झालीय. तू फक्त तांत्रिक नाहीयेस, तू एक सिरियल किलर आहेस. तू बाराहून अधिक खून केलेत. <laughs> इन्स्पेक्टर, तुम्ही काही सिद्ध करू शकणार नाही, कारण कायद्याचे हात एवढे लांब नाहीयेत. <laughs> काही दिवसानंतर नवल सिंग अटकेत होता. पोलीस त्याच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करत होते, पण कथा इथेच अंतिम वळण घेते.
जिगर गोहिल जो नवलच्या कोठडीत होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी मेलेला आढळला. पोलीस निरीक्षक कुलकर्णी कोठडीतील घटनेच्या ठिकाणी उभे होते. ते मृत जिगरकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि संताप होता. काय चाललंय हे? जिगरचा मृत्यू कसा झाला? तो काल रात्रीपर्यंत ठीक होता ना? साहेब, ते पोस्टमार्टम रिपोर्ट आलाय. मृत्यूचं कारण पुन्हा तेच, तीव्र हार्ट अटॅक. हा योगायोग होता की नवल सिंगने कोठडीत असतानाही आपला खेळ चालू ठेवला होता. हा प्रश्न अनुत्तरितच राहिला, कारण काही दिवसांनी नवल सिंगनेही पोलीस कोठडीत असताना संपूर्ण चौकशी होण्यापूर्वीच जीव सोडला. मृत्यूचं कारण हार्ट अटॅक. आता पोलीस निरीक्षक कुलकर्णी हताशपणे नवल सिंगच्या मृतदेहाकडे पाहत असतात. सायरनचा आवाज दूरपर्यंत पोहोचतो, पण या भागातूनही काही प्रश्न उपस्थित राहतात. नवल सिंगने जिगर गोहिलची हत्या कोठडीत असताना तेही पोलिसांच्या देखरेखीखाली कशी केली असावी? की तो निव्वळ योगायोग होता, किंवा यामागे तिसऱ्या व्यक्तीचा हात तर नव्हता? जर नवल सिंगला सोडियम नायट्रेटचा वापर एका दुसऱ्या मास्टर माइंड तांत्रिकाने शिकवला असेल तर तो सूत्रधार अजूनही मोकळा फिरत असेल का? या भयानक प्रकरणातील सर्वात मोठं रहस्य म्हणजे नवल आणि जिगरचा कोठडीतील मृत्यू. अनेक सिद्धांत मांडले गेले. नवलने आत्महत्येसाठी विष घेतले किंवा त्या दुसऱ्या मास्टरमाइंड तांत्रिकाने दोघांनाही संपवलं, जेणेकरून त्याचं नाव बाहेर येणार नाही. हे गुन्हेगारी कथानक इथे संपलं, पण एका भयावह सत्यावर प्रकाश टाकतं. हा सुपरस्टिशन क्राईम आपल्याला शिकवतो की अंधश्रद्धा हे केवळ अज्ञान नाही, तर गुन्हेगारांसाठी एक अचूक हत्यार आहे. नवल सिंगने लोकांच्या मनातल्या लोभाचा म्हणजे पैसे दुप्पट करणे आणि भक्तीचा फायदा घेऊन त्यांची क्रूरपणे हत्या केली. बुद्धी आणि विज्ञानाचा वापर करा. कोणताही चमत्कार किंवा तंत्रमंत्र तुम्हाला कमी वेळेत श्रीमंत बनवू नाही शकत. अशा भोंदू बाबांच्या आमिषांना बळी पडू नका. अंधश्रद्धेच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचारांपासून सतर्क रहा आणि आपल्या प्रियजनांचे संरक्षण करा. सत्य नेहमीच अंधारावर विजय मिळवते, फक्त ते ओळखण्यासाठी आपल्याला डोळस राहावं लागतं. जर तुम्हाला आजची क्राईम स्टोरी आवडली असेल तर आपल्या Kathakar Kamalakar यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या आणि अशाच क्राईम कथा ऐकण्यासाठी ऐकत रहा Kathakar Kamalakar.